नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे अळूच्या पानापासून मुटके. तर आपल्याला कधी कधी काय होतं ना, रोज एकाच प्रकारच्या अळूवड्या किंवा अळू फ्राय वड्या असा खाऊन कंटाळा येतो, तर त्यावेळेस अशा वड्या, अशा अळूच्या पानाचे मुटके नक्की तयार करून बघा. खायला खूप छान लागतात आणि घरातील सर्वजण खूप आवडीने खातात. चला तर याची रेसिपी बनवायला घेऊया आणि रेसिपी पूर्ण बघा. तर इथे मी आठ ते नऊ पानं स्वच्छ अळूचे पानं स्वच्छ धुवून घेतलेत. आता याला आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. असे एकात एक जोडून कट केले ना तर बारीक कट होतात. असे बारीक कापून घ्यायचे. तुम्ही याच्यापेक्षा बारीक पण कापू शकताय. आता मी अर्धे अर्धे करून कापत आहे. आता दुसरे पण असेच कापून घेऊया. आता मी सर्व कापून घेतले. आता या सर्वाला परत एकदा असं चाकूनी कापून घ्यायचंय, म्हणजे जेवढं होईल तेवढं बारीक करून घ्यायचंय. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता मी इथे या वाटीनी दीड वाटी बेसन घेत आहे आणि तीन ते चार चम्मच तांदळाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटीला थोडंसं कमी गव्हाचं पीठ, अर्धा चम्मच हिंग, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट आणि ही मा माझ्याकडून चिंचेची चटणी होती म्हणून मी ती टाकत आहे. तुम्ही लिंबू पण टाकू शकताय. हे मी मिरचीची पेस्ट बनवून घेतली, याच्यात लसूण आणि मिरची वाटून घेतली मी. आता ही मी दोन चमच टाकत आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. आता इथे मी थोडासा ओवा घेतला आणि त्याला असं हातावर कुस्करून टाकत आहे. चवीपुरतं मीठ थोडेसे तीळ आणि एक पळी तेल, अर्ध लिंबू. लिंबू याच्यात पिळून घ्यायचे. याच्यात तुम्ही गोड होण्यासाठी थोडासा गूळ किंवा साखर पण टाकू शकताय, पण मी चिंचेची चटणी टाकली, त्यामध्ये गूळ ऑलरेडी होता म्हणून मी वरतून गूळ नाही टाकत आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घेत घेत मिक्स करायचं आहे. एकदाच पाणी नाही वतायचं आहे जास्त. आणि असं मळून घ्यायचं आहे चपात्याचं मीठ पीठ मळल्यासारखं. आणि याला जरा घटसरच मळायचं आहे, पातळ नाही मळायचं आहे. बघू शकताय मी मळून घेतलं आहे. असं घटसरच मळून घ्यायचं आहे. आता इथे एक अशी चाळणी घ्यायची आणि याला तेल लावून पसरून घ्यायचे. आता थोडंसं हाताला तेल लावायचं आणि हे थोडं थोडं थोडा पिठाचा गोळा घेऊन असे मुटके तयार करून घ्यायचे. याच्यावर थोडे छोटे पण करू शकताय तुम्ही, बघू शकताय असे. आता मी सर्व असं करून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी सर्व करून घेतले. आता इथे गॅसवर मी एक टोप ठेवला आहे आणि टोपामध्ये दोन ग्लास पाणी टाकून हे लिंबू पिळलेलं अर्ध होतं ना तेच त्याच्यात टाकून दिले मी, कारण मग याच्याने टोप काळा होत नाही. आणि याच अशी याच्यावर चाळणी आणि जी ही चाळणी ज्या टोपावर बसेल ना असाच टोप ठेवायचा आहे. आता पंधरा मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटं वाफ काढल्यानंतर बघू शकता असे शिजून रेडी होतील. आता याला फोडणी देऊया आपण. आता इथे मी फोडणीसाठी गॅसवर कढई ठेवली आहे. याच्यात एक पळी तेल टाकले, परत अर्धी पळी टाकले, तर अर्धा चम्मच राई जिरे टाकले, थोडासा कढीपत्ता टाकला. तर माझ्याकडे थोडा कढीपत्ता होता म्हणून मी थोडा टाकला, तुम्ही जास्त पण टाकू शकताय. आणि थोडे तीळ टाकलेत, म्हणजे एक चम्मच एवढे तीळ तीळ टाकलेत. आता हे उकडलेले मुटके याच्यात टाकून द्यायचे आणि छान असे याला फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. या मुटक्याला गोल्डन कलर येतो बघा, थोडा थोडा असे फ्राय करून घ्यायचे.
आता इथे मी लाल काश्मीरी मिरची पावडर टाकत आहे अर्धा चम्मच, याने याला कलर छान येईल. तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकते. आता इथे मी तीन ते चार मिनिट वाफ देणार आहे ढाकण झाकण ठेवून. आता इथे थोडी मी कोथिंबीर वरतून टाकणार आहे. आता मी एका प्लेटमध्ये टोमॅटो सॉस घेतला आहे थोडासा आणि हिरवी चटणी घेतली आहे आणि इथे मी एका प्लेटमध्ये हे मुटके काढून घेत आहे. तर ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.